नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावटे भात करून दाखवणार आहे. तर पावटे भात खूप छान असा मस्त असा चविष्ट एकदम लागतो गावरान पावटे भात, एकदम देशी गावरान सारख्या पद्धतीने केलेले आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान मस्त एकदम झालेला आहे. आज मी बनवणार आहे बघा पावटे भात बनवणार आहे. याच्यासाठी मी तांदूळ घेतलेत, पाव किलोला थोडेसे जास्त घेतलेत तांदूळ. इथं पावटा घेतला आहे सोलून पाव किलो घेतलेला आहे. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, थोडासा बिर्याणी मसाला घेतला आहे, कांदा लसूण तिखट घेतले, इथं दालचिनी घेतले, चक्रीफूल घेतले, लाल तिखट थोडं घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. आपण आता हे याला फोडणी टाकून घेऊया. इथं बघा मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता याच्यात एक सात आठ चमचे तेल टाकूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आपण थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. इथं बघा आपली मोहरी पण चांगली तडतडलेली आहे. जिरे टाकून घेऊया, दालचिनी, चक्रीफूल आणि लसूण टाकून घेऊया फोडणीला. याला पण कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊ. याच्यात टाकूया कढीपत्ता, कांदा, याला चांगलं परतून घेऊया. इथं बघा आपला कांदा पण चांगला परतत आलेला आहे. इथं आपण आलं लसूण बारीक केलेलं ते घालून घेऊया. फ्रेश घालायचं आलं लसूण त्याच्यात आणि याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. इथं बघा आपल्या आलं लसूण पेस्टचा पण कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतले. आपण आता हे पावटा याच्यात घालून परतून घेऊया याला पण जरा. मी पावटा हा घरचाच आहे, देशी पावटा आहे एकदम सोनवला पावटा. याला पण चांगला आता परतून घेऊया पावट्याला पण. इथं बघा पावटा पण चांगला परतलेला आहे बघा. आता आपण याच्यात बिर्याणी मसाला घेतलेला घालूया थोडा, एक चमच्याभर घातलेला आहे. एकदम आपल्याला देशी स्टाईल करायचा आहे भात गावरान पद्धतीने. त्याच्यात मसाला कांदा लसूण मसाला तिखट घातले एक छोटे दोन चमचे, एक अर्धा चमचा लाल तिखट घातले.
तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं करू शकता. याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. याला पण चांगलं एक मिनिटभर परतून घेऊया. इथे बघा एक मिनिटभर परतून झालेलं आहे. आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याला पण चांगलं हलवून घेऊया. इथे बघा आपण कोथिंबीर हे सगळं हलवून झालेलं आहे, परतून झालेलं आहे. आपण आता हे तांदूळ घेतलेलं ह्याच्यात घालून घेऊया. मी हा इंद्रायणी तुकडा ता तांदूळ घेतलेला आहे, कारण ह्याचा भात मऊ छान असा मस्त लाग लागतो पावटे भात, म्हणून मी हा तुकडा घेतलेला आहे तांदूळ. खूप छान असा चविष्ट होतो पावटे भात. याला चांगलं मिक्स करून घेऊया. इथं बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण थोडीशी हळद घालूया ह्याच्यात. एक अर्धा चमचा हळद घातली छोटा, आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. इथं बघा सगळं मिक्स असं परतून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यात गरम पाणी घालूया. इथे मी एक दोन तीन ग्लास पाणी घातलेलं आहे, याच्यात मोठे ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. याला आता आपण अर्ध झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. एक पाच सात मिनिटात आपला भात तयार होतोय. इथं बघूया आपण आता भात शिजलेला आहे का. इथं बघा आपला भात शिजलेला आहे. आपण आता सर्व करून घेऊया. बघा किती छान मस्त असं झालेला आहे. याच्यात आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. इथे बघा सगळं माझं मिक्स करून झालेलं आहे पावटे भात. आपण आता सर्व करूया. इथे माझा पावटे भात करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.